मामा, हे गहू कोणाचा आहे? तुमचा आहे का? काय भाव लागला याला?
27.
2700 का? पाव द्या भावपट्टी, भावपट्टी दाखवा. तर बघा शेतकरी मित्रांनो, या गव्हाला भाव लागलेला आहे 2674 रुपये प्रति क्विंटल. गव्हाची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. गव्हाची जात माहिती आहे का?
हो, लोकवन.
लोकवन आहे का? बरं, नाव गाव सांगा तुमचं.
विष्णू गणपतराव गायकवाड.
विष्णू गणपतराव गायकवाड का? बरं बरं. किती कट्टे हे गहू?
7 टक्के.
7 का? बरं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या GANESH BAZARBHAV YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 27 ऑगस्ट 2024. तर आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती Washim या market मध्ये गहू व ज्वारीला काय बाजारभाव मिळत आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी मित्रांच्या अशा कमेंट येत आहेत की सोयाबीनचे बाजारभाव दाखवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनचे पण बाजारभाव बघणार आहोत. तर चला मग जास्त वेळ न लावता व्हिडिओ करू चालू. मामा, या गव्हाला 2670 का?
2670.
भावपट्टी पाहू द्या. तर बघा शेतकरी मित्रांनो, या गव्हाला भाव लागलेला आहे 2670 रुपये प्रति क्विंटल. गव्हाची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. गव्हाची जात माहिती आहे का?
हजार सरिता, हजार सरिता.
सरिता. बरं बरं. नाव गाव काय म्हणले तुमचं?
एकच
केकटुमरा. नाव काय म्हणले?
तुकाराम ज्ञानबा.
तुकाराम
तुकाराम ज्ञानबा कोकण.
तुकाराम ज्ञानबा कोपडे.
कोकण.
बरं बरं. किती कट्टे आहे गहू ह्यो?
हे आज चालले ते.
8 कट्टे का? बरं बरं.
बोलो अंकल.
2725 कमी समजतात का?
हा, 2675 म्हणते ते.
75, हा 26 75, 26 76, 77, 26 78 म्हणा, 26 80 81, 26 81, 26 82 83, 26 84 85, 86 87, 26 88, 26 88,
ते काय म्हणते गोपाल, बोलायला काहीतरी. बोलो बोलो बोलो, गव्हाचे भाव टाईट आहेत म्हणतात, बोला काहीतरी. बोला बोला बोला. हा, एक नंबर आहे, घरगुती खायला चालते. चालेल की भैया? आभार आहे.
आज 2688 रुपये.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या गव्हाला भाव लागलेला आहे 2688 रुपये प्रति क्विंटल. गव्हाची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. एकदम साफ गहू आहे. शिव हे का गहू तुमचा? काय भाव लागला?
2670.
2670 का? पाहू द्या भावपट्टी.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या गव्हाला भाव लागलेला आहे 2669 रुपये प्रति क्विंटल. गव्हाची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. नाव गाव सांगा तुमचं.
जगन्नाथ चौकीका गायकवाड, खंडाळा.
जगन्नाथ जगन्नाथ कौतिका गायकवाड, खंडाळा.
चौकीका गायकवाड. हा, खंडाळा तालुका hingoli.
बरं बरं. किती कट्टे आहे गहू देव?
हा, 5 कोटी.
गट 5 कट्टे का? बरं. तर शेतकरी मित्रांनो, आज Washim market मध्ये गव्हाला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 2500 2598 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे 2300 2400 रुपये प्रति क्विंटल. आणि गव्हाची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर 2621, 2670 ते 2688 रुपये असाच Washim market मध्ये गव्हाला भाव मिळत आहे. गव्हाची आवक आलेली आहे 4000 क्विंटलची. पुढील ज्वारीला काय भाव मिळत आहे ते बघूया.
22 41, 22 43, 22 45, 42, 22 47, 22 51, 60, 22 60, 22 70, 22 71, 22 71, 72, 22 73, 22 74, 22 75, 22 75 रुपये मंत्री.
50 कर. 70. बोला.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या ज्वारीला भाव लागलेला आहे 2275 रुपये प्रति क्विंटल. ज्वारीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता, एकदम साफ माल आहे. भाव लागला मामा या ज्वारीला
2274.
2274 का? पावद्या भावपट्टी. तर बघा शेतकरी मित्रांनो, या ज्वारीला भाव लागलेला आहे 2274 रुपये प्रति क्विंटल. ज्वारीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. नाव काय म्हणले तुमचं?
शिवराम किसन खंडाळा.
काय?
शिवराम किसन मोकळे.
श्रीराम शिवराम.
शिवराम, शिवराम किसन मोकळे,
बरं बरं. नाही, कोणतं गाव? गाव कोणतं?
खंडाळा.
खंडाळा का? बरोबर. किती कट्टे आहे ज्वारी हे?
ही 8 टक्के होती.
8 कट्टे आहे का? बरं बरं. उन्हाळी आहे का? बरं बरं. तर शेतकरी मित्रांनो, आज Washim market मध्ये ज्वारीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 2240 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे 2100 2150 रुपये प्रति क्विंटल. आणि ज्वारीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर 2275 रुपये असाच Washim market मध्ये ज्वारीला भाव मिळत आहे. ज्वारीची आवक आलेली आहे 3000 क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.